त्यानंतर बातमी सप्तशृंगी गडासंदर्भातली आहे. सप्तशृंगी गडावर भाविकांची अलोट गर्दी आहे. चैत्र पौर्णिमा आहे आणि त्यानिमित्त सप्तशृंगी गडावर देवीची यात्रा आहे, चैत्र पौर्णिमा यात्रा आहे आणि याच्यासाठी देवीच्या दर्शनासाठीच लाखो भाविक हे दाखल झालेले आहेत. सप्तशृंगी गडावर नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील अनेक भाविक हे देवीच्या चरणी लीन झाले आहेत. आपण पाहतोय सप्तशृंगी गडावर भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मोठी गर्दी उसळलेली आहे. चैत्र पौर्णिमा यात्रेनिमित्त अनेक भाविक हे देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. तर या सगळ्या संदर्भात आपण जाणून घेतोय, थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, सध्या तू कुठे आहेस? सप्तशृंगी गडावर सध्या काय चित्र, काय देखावा तुला दिसतोय?
मागच्या दोन तीन दिवसांपासून गडावरती मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आहे, कारण जे चैत्र उत्सव हे चालू आहे आणि याच उत्सवाला नाशिकसह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून हे मोठ्या प्रमाणात भाविक गडावरती येतात आणि दर्शनासाठी गर्दी करत असतात. पण काही काळ गडावरती भाविकांची गर्दी वाढल्याने गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली होती. काही प्रमाणात हे धक्काबुक्की सुद्धा झालेली आहे, पण मंदिराच्या वरती म्हणजे गडावरती कुठल्याही पद्धतीचं चेंगराचेंगरी झालेली नाहीये असं खुलासा मंदिर व्यवस्थापकाकडनं करण्यात आलेला आहे. पण नियोजनमध्ये मंदिर समिती ही कमी पडली अशा पद्धतीचा आरोप आता होत आहेत, कारण भाविकांची मोठी गर्दी होईल असा अंदाज प्रशासनाला जे आहे ते होता. पण गर्दीचं जे एक नियंत्रण असतं ते नियंत्रण इथे असलेल्या लोकांकडनं करण्यात आलेलं नाही, म्हणून हा गोंधळाची परिस्थिती जी आहे ते निर्माण झाली एक अशा पद्धतीचं माहिती मिळते. पण चेंगराचेंगरी कुठल्याही पद्धतीचं झालं नाही अशी माहिती व्यवस्थापनाने दिलेली आहे. आता संपूर्णपणे परिस्थिती जी आहे गडावरची ते नियंत्रणात आहे. आता व्यवस्थित दर्शनासाठी जे आहे ते भाविक हे रांगेत जे आहे ते उभारल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच किरण, आता एवढ्या मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी भाविकांनी हजेरी लावली आहे म्हटल्यावर गर्दी ही होणारच आणि कुठेतरी या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी देवस्थान समिती आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासन यांनीही काही खास खबरदारी घेतलेली असेल तर त्याबद्दल थोडीशी माहिती देशील?
खरं तर मोठ्या प्रमाणात खबरदारी घेण्यात आलेली होती. गडाच्या खाली जे आहेत तिथूनच प्रायव्हेट गाड्यांना बंदी घालण्यात आलेली होती. फक्त बसनीच जे आलेले भाविक आहेत त्यांना गडावरती दर्शनासाठी घेऊन जाण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. आणि दरवर्षी या चैत्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असतो, त्यामुळे मंदिर असेल, गडावरती असेल किंवा गडाखाली असेल, या सगळ्या ठिकाणी मंदिर समिती असेल, प्रशासन असेल, स्थानिक हे सगळे लोक व्यवस्था करत असतात. आणि याही वेळी एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था जी आहे ते प्रशासनाच्या वतीने करण्यात आली, पण गर्दी मोठ्या प्रमाणात झाली आणि त्यावेळेस त्या गर्दीवरती नियंत्रण मिळवता प्रशासन असेल किंवा तिथे असलेल्या लोकांना हे मिळवता आलेलं नाहीये. म्हणून काही काळ म्हणजे एक दहा ते वीस मिनिटं ती गोंधळाची परिस्थिती जी निर्माण झालेली होती, पण तिथे असलेले मंदिर समितीचे लोक असतील किंवा पोलीस असतील या सगळ्यांनी त्या गोंधळाच्या वरती मात मिळवला, नियंत्रण मिळवला आणि त्यामुळे मोठी जी दुर्घटना जी जी आहे ती टळलेली आहे.
हं.
त्यामुळे कुठल्याही पद्धतीचं चेंगराचेंगरी झालेली नाही अशी सुद्धा माहिती मिळते. त्यामुळे आता व्यवस्थित दर्शनाच्या रांगेमध्ये भाविक जे आहेत उभे आहेत आणि आता दर्शन घेत आहेत, पण मोठ्या प्रमाणात गर्दी काही वेळ इथे झालेली होती आणि गेल्या दोन तीन दिवसापासून ही गर्दी आहे असा अंदाज सुद्धा प्रशासनाला जे आहे ते आलेला होता.
हं. हं.
त्या एकूणच अनुषंगाने सगळी व्यवस्था करण्यात आलेली होती.
नक्कीच किरण, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की आता एवढी मोठी गर्दी आहे, पण किरण या सगळ्या संदर्भातली माहिती आपण तुझ्याकडनं नंतर सुद्धा घेतच राहू, मात्र तुर्तास या अपडेटबद्दल धन्यवाद.
वृत्तवाहिनीवरती चेंगराचेंगरी सप्तशृंगगड येथे झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्याची माहिती कळाली. वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी, कारण ही गर्दी पायी येते. पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाहीये. पायी पालखीतनं पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत, ती बॅरिगेटिंगच्या बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगच्या तिथे गर्दी झाली. कुठलीही चेंगराचेंगरी झालेली नाहीये. स्थानिक ग्रामस्थ इथे आहे, सुरक्षा आहे, पोलीस प्रशासन आहे. कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडलेली नाहीये.